श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस. City News, वसा जनसेवेचा. होळीचा सण नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला, परंतु राजकीय पटलावर अजूनही मोठ्या प्रमाणात धुळवड सुरूच आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये एकमेकांवर आरोपांच्या पिचकारीतून शब्दांचे रंग उडवण्याचं काम सुरूच आहे. काही दिवसांपूर्वी आमदार संजय गायकवाड यांनी माजी आमदार तथा भाजपचे लोकसभा प्रभारी विजयराज शिंदे यांच्यावर निशाणा साधला होता. तर त्याला विजयराज शिंदे यांनी सडेतोड उत्तर देत संजय गायकवाड यांचा प्रतापरावांना पाडण्याचा हा प्लॅन टू आहे असं म्हटलं होतं. परंतु आता सध्या यावर मोठी चर्चा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. असा खरंच कोणता प्लॅन टू आहे का, यावर राजकीय जाणकारही संभ्रमात पडले आहेत. भाजप कार्यकर्त्यांची प्रतापरावांच्या विरोधात तीव्र भावना असून देखील शिंदे गटाच्या वतीनं पुन्हा एकदा प्रतापरावांच्या गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ टाकण्यात आली आहे. या घटनेमुळे निष्ठावंत भाजप कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संतापाची लाट आहे. अनेक भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते प्रतापराव जाधव यांचं काम करण्याच्या अजिबात मूडमध्ये नाही आहेत. नाही म्हणायला प्रतापराव जाधव यांच्या अर्ज भरतेवेळी भाजपचे काही वरिष्ठ नेते आणि लोकप्रतिनिधी प्रत्यक्ष हजर होते, परंतु भाजपचे लोकसभा प्रभारी विजयराज शिंदे यांची अनुपस्थिती तेथे असलेल्या अनेकांना खटकली. जेव्हापासून लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे तेव्हापासून खासदार प्रतापराव जाधव, आमदार संजय गायकवाड यांच्याकडून सातत्यानं विजयराज शिंदे आणि भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांना सातत्यानं डावलण्यात येत आहे. प्रतापरावांच्या प्रचारासाठी आयोजित मेळाव्यातून हे स्पष्ट झाले. ही घटना घडायला इतिहासाचे बरेचसे संदर्भ आहेत. आमदार विजयराज शिंदे आणि प्रतापराव आणि संजय गायकवाड यांच्यातून विस्तवही जात नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली प्रतापरावांनी विजयराज शिंदे यांचे तिकीट कापलं आणि ठिणगीतून सुरू झालेल्या वादानं वणव्याचं स्वरूप घेतलं. पुढे विजयराज यांचा शिवसेना टू भाजपा व्हाया वंचित असा राजकीय प्रवास घडला. आज विजयराज शिंदे यांचे भाजपात चांगलंच वजन आहे. असं असतानाही मित्रपक्षाच्या या वरिष्ठ आणि वजनदार नेत्याला डावलण्याचा नतद्रष्टपणा प्रतापराव आणि संजय गायकवाड यांच्याकडून का झाला याचं उत्तर ते स्वतःच देऊ शकतात. भाजप कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना लक्षात घेता काही दिवसांपूर्वी विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या प्रकारामुळे तर प्रतापराव संजय गायकवाड गटात आणखीनच रोष उफाळून आला. एकीकडे राजकीय वादाचा हा होमकुंड धगधगत असताना या होमकुंडाच्या आगीत तेल ओतण्याचं काम मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं. त्यांनी तर थेट आपल्या मित्रपक्षाच्या एवढ्या जबाबदार नेत्याची अवकातच काढली. याचा अर्थ जिल्ह्यात भाजप शिवसेनेत निर्माण झालेली दरी आणखीन रुंदावत चालल्याचं दिसत आहे. या दरम्यान एका पत्रकार परिषदेमध्ये भाजप नेते विजयराज शिंदे यांनी जे वक्तव्य केलं त्याची चर्चाही रंगू लागली आहे. पत्रकारांशी बोलताना विजयराज शिंदे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की आमदार संजय गायकवाड यांनी तुम्हाला आव्हान दिलं आहे की तुम्ही आपला उमेदवारी अर्ज हा कायम ठेवला पाहिजे, अर्ज मागे घेऊ नये. यावर बोलताना विजयराज शिंदे म्हणाले, संजय गायकवाड ही मागणी यासाठी करत आहेत की तो संजय गायकवाड यांचा प्रतापरावांना पाडण्यासाठी प्लॅन टू आहे.
यातून विजयराज शिंदे यांना हेच सूचित करायचे की विजयराज शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवावा, म्हणजे भारतीय जनता पक्ष त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करेल, तर दुसरीकडे मतविभाजनामुळे प्रतापरावांचा पराभव देखील होऊ शकतो. आमदार गायकवाड हे एक प्रकारे विजयराज शिंदे यांना उमेदवारी अर्ज कायम ठेवण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत, जेणेकरून प्रतापराव जाधव हे निवडणुकीमध्ये पडले पाहिजेत, ज्यामुळे पुढच्या निवडणुकीत संजय गायकवाड यांचा दावा मजबूत होऊ शकेल. आता विजयराज शिंदे यांनी केलेले हे वक्तव्य साधेसुद्धा आहे की त्याला खरंच राजकीय कंगोरे आहेत. राजकारणामध्ये आपल्या वरिष्ठ नेत्यास आपल्या रस्त्यातून बाजूला करणं ही एक सर्वसाधारण बाब आहे. प्रतापराव यांच्या खासदारकीवर आमदार गायकवाड यांची नजर नसेलच असं समजणं हे बालबुद्धीचं ठरू शकतं. एकदा प्रतापराव पडले की त्यांचा दावा साहजिकच या मतदारसंघावरून संपून जाईल आणि पुढे आपला रस्ता मोकळा होईल असा विचार गायकवाड करत असावेत, असेच या माध्यमातून विजयराज शिंदे यांना सुचवायचं आहे. आता विजयराज शिंदे हे आपले वाक्य सहज बोलून गेले की त्यांच्या वाक्यात काही तथ्य आहे हे कदाचित कधी बाहेर येईल की नाही सांगता येत नाही, परंतु विजयराज शिंदे हे देखील मुरब्बी राजकारणी आहेत. आमदार गायकवाड यांचे राजकारण त्यांनी खूप जवळून अनुभवलं आहे, त्यामुळे हे अनुभवाचे बोल असण्याची ही शक्यता आहे. काहीही असले तरी विजयराज शिंदे यांच्या वाक्यानं राजकीय भाष्यकारांना मात्र आपलं डोकं खाजवण्यास मजबूर केलंय, हे मात्र नक्की.
भाऊ, तुम्हाला आव्हान दिलंय की तुम्ही उभे राहावेत म्हणून, काय?
हा आमदार गायकवाड यांचा खासदार प्रतापराव जाधव यांना पाडण्याचा गेम प्लॅन टू आहे असं माझं या ठिकाणी स्पष्ट मत आहे. त्यांना चांगलं माहिती आहे की मी जर उभा राहिलो तर महायुतीच्या मतामध्ये फूट पडेल आणि खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव निश्चित होईल, ही त्यांची खात्री असल्यामुळे त्यांनी तसं आव्हान मला दिले.
ते आव्हान तुम्ही स्वीकार करणार आहेत का आणि कायम ठेवणार आहे?
अहो मी स्वीकार अहो मी स्वीकारलेलंच आहे, उभाच आहे ना, अजून बसलो कुठे? हे तुम्ही आठ तारखेला विचारा मला.
आठ तारखेनंतर
आज तारीख तीनच आहे.
City news Buldhana.